नमस्कार मित्रांनो, M P S सीचा आज एक अपडेट, ते म्हणजे अ, अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा पी एस आयची जी शारीरिक चाचणी आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये, ती डिसेंबरमध्ये घेण्याचं नियोजित केलेलं आहे. या हे त्याबद्दलचं आहे. आणि लक्षात घ्या की अ, निवडणुकांची आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे आपली राज्यसेवा पूर्व परीक्षेची जी तारीख असेल ती त्या आचारसंहितेच्या अगोदरच जर ता लागली, जाहीर झाली तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी त्याचा नक्की उपयोग होऊ शकतो. कारण काय आहे की निवडणुकीचा जो महिना आहे त्याच्यामध्ये एक महिना निघून जाईल आणि नोव्हेंबर नंतर डिसेंबरमध्ये ती पूर्वपरीक्षेची तारीख M P S C देऊ शकतं. तसं होऊ देणं म्हणजे किंवा तसं होणं म्हणजे आपल्या सर्व परीक्षार्थींचंच एक भलं मोठं नुकसान आहे. एक मानसिक, शारीरिक पण तो ताप आहेच. त्यामुळं परीक्षा, राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे ती लवकर होणं गरजेचं आहे. त्यामुळे अभ्यास जो असेल आपला तो सतत चालू ठेवा. आणि दुसरं म्हणजे जी कंबाईन ग्रुप बी ची जी परीक्षा आहे त्याची अजून जाहिरात आलेली नाही आहे. त्या बदल्यात तेवीस सप्टेंबरला जे जी M P S सीच्या आयोगाची जी एक बैठक आहे त्याच्यामध्ये एक सकारात्मक निर्णय व्हायला पाहिजेत. त्यामुळे जास्तीत जास्त जागा कशा येतील सर्व प्रत्येक संवर्गाच्या, ते त्याच्या संदर्भात ट्विटर असेल, फेसबुक असेल, त्याच्यामार्फत आपण सर्वांनी आवाज उठवणं इथं गरजेचं आहे. इतकंच सांगायचं आहे. आणि मुख्य म्हणजे शिथिलता येऊ देऊ नका अभ्यासामध्ये. राज्यसेवेच्या खूप अभ्यास करा, कारण अपडेट राहणं सतत गरजेचं आहे. आपल्याला रिलॅक्स आपण खूप होऊन जातो लगेच, कारण रात्र ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह पूर्वपरीक्षा, ऑब्जेक्टिव्ह आहे ही परीक्षा पॅटर्ननुसार. त्यामुळे जागा जास्त येणं आणि याच्यामध्ये पूर्वपरीक्षा पास होणं हे आपलं सध्याचं प्रायोरिटी असली पाहिजे. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनी काळजी घ्या आणि चांगला अभ्यास करा. जय maharashtra.